नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
NHAI 547 ॲम्बुलन्स टोल प्लाझा धापेवाडा येथील लेबर सोडण्याकरिता. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे NHAI 547 ॲम्बुलन्स सेलू टोल प्लाझा येथील आहे. या ॲम्ब्युलन्समध्ये भरपूर दिवसांपासून रोडावरचे लेबर आणणे नेणे करतात. तसेच याकडे कोणाचेही लक्ष नसल्याने दुरुपयोग करीत आहे. ॲम्ब्युलन्स ही कोणाचा ॲक्सिडेंट झाले की पेशंट नेण्याकरिता राहते, पण ते विचारांची बाब आहे. ॲम्ब्युलन्स लोकांचा जीव वाचवण्याकरिता ठेवल्या जाते, पण आता विचित्र प्रकार समोर दिसून येत आहे. रोडवर कामावरचे लेबर सोडण्याकरिता ॲम्ब्युलन्स नेतात. ॲक्सिडेंट झाले की कोणत्याही कामात न पडता त्याचं सेलू टोल नाक्यावरच ऑफिस सुद्धा बंद असते. कुठल्याही गोष्टची सुविधा मिळत नाही. आतापर्यंत कितीकच ॲक्सिडेंट होत असताना ॲम्ब्युलन्स कुठलेही कामात न पडता ॲम्ब्युलन्स ही फक्त लेबर नेण्याकरिता असते. धापेवाडा येथे लेबर सोडण्यात आले आहे. गाडी नंबर MH 32 AJ 3548 ही ॲम्ब्युलन्स नंबर आहे. ॲम्ब्युलन्स ही पेशंट नेण्याकरिता असते, तर लोक लेबर ॲम्ब्युलन्समध्ये नेतात. NHAI अधिकारी ॲम्ब्युलन्स ठेकेदारावर कारवाई होईल काय, असे प्रश्न नागरिकांनी विचारले आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.